तुम्ही कधी विचार केला आहे का की सर्वात चांगला सल्ला घेतल्यावरही निर्णय घेताना आपला गोंधळच होतो? आजच्या जगात प्रत्येक निर्णय एक युद्ध बनला आहे. करिअर, जीवनसाथी किंवा भविष्याची दिशा ठरवणे असो. आज आपल्याजवळ ज्ञान आणि सल्ल्याची ओझी आहेत. पुस्तकं, कुटुंब, मित्र, काउन्सिलर सुद्धा आहेत. परंतु याच ज्ञानामुळे आणि सल्ल्यामुळे निर्णय घेणं आणखी कठीण झालं आहे. आता एक गोष्ट शिकूया, अशी गोष्ट जी तुमच्या निर्णय घेण्याच्या प्रक्रियेला एक नवीन दृष्टिकोन देईल. पूर्ण व्हिडिओ पहा, कारण शेवटी उत्तर तुमच्यासमोर उघडेल. राज 28 वर्षाचा एक मेहनती आणि हुशार शेतकरी युवक. त्याचं कुटुंब शेतावर काम करत आलं होतं. त्याच्या कुटुंबाची त्याने शेताचा पुढे वारसा चालवावा अशी अपेक्षा होती. राजलाही शेती करणं खूप आवडत असे. त्याचं मन तिथे रमत असे. एक दिवस त्याचा शाळेतील जुना मित्र शहरातून परत येतो आणि तो त्याला एका मोठ्या कंपनीत नोकरीची ऑफर देतो. अशी नोकरी जी शेतकामापेक्षा जास्त पैसे देणारी होती. त्याला जाणवतं की शहरातील नोकरी ही एक संधी होती आणि ती स्वीकारली तर तो आपल्या जीवनाच्या एका नव्या अध्यायात पाऊल ठेवेल. तो अध्याय जो करिअरच्या दृष्टीने साहसाने आणि उत्साहाने भरलेला असेल. एक आठवड्यापासून तो निर्णयाच्या पेचात पडला होता. ऑफर स्वीकारावी की शेती करावी? तो आपल्या वडिलांकडे मार्गदर्शनासाठी जातो. राज विचारतो, बाबा, मला एक निर्णय घ्यावा लागेल. शेतावर राहून काम करावं की शहरी जाऊन करिअर करावं? मी अडकलो आहे, मला मदत करा. वडील हसतात आणि म्हणतात, राज, मी या शेतावर आयुष्यभर काम केलं आहे. याने मला खूप काही दिलं आहे. पण हा निर्णय मी तुझ्यावर सोडतो, कारण हे तुझं भविष्य आहे आणि हा तुझा मार्ग आहे. राज चकित होतो. त्याच्या वडिलांनी जे नेहमी कुटुंबासाठी निर्णय घेतले होते, पण आज त्याच्यावर हा निर्णय घेण्याची जबाबदारी ठेवली होती. त्याचं मन धावायला लागतं. हा निर्णय एकट्याने कसा घ्यावा या विचारात तो पडतो. त्या संध्याकाळी तो मंदिरात जातो. मंदिराच्या अंगणात बसल्यावर एक वृद्ध ऋषी त्याच्याकडे येतात आणि त्याच्या चेहऱ्यावरचा गोंधळ पाहून ते समजतात की तो अडचणीत आहे. ऋषी त्याला विचारतात, तू खूप गंभीर दिसत आहेस. राज उदास होऊन म्हणतो, हो, कारण मला एक निर्णय घ्यायचा आहे. शेतावर गावात राहून काम करावं की शहरात जाऊन करिअर करावं, आणि कोणता निर्णय घेऊ हेच कळत नाहीये. ऋषी हसतात आणि म्हणतात, मी तुला एक गोष्ट सांगतो. एक माणूस होता, एका दुभाजकावर म्हणजे डिवायडरवर उभा होता. समोर दोन रस्ते होते, एक छोटा आणि एक मोठा. छोटा म्हणजे शॉर्टकट आणि मोठा म्हणजे लॉंग कट. शॉर्टकट रस्ता जाण्यासाठी बऱ्याच अडचणी होत्या, धोक्यांचा सामना करावा लागणार होता, पण जलद गतीने तो पोहोचू शकत होता. दुसरा रस्ता होता जो लॉंग कट होता, सुरक्षित, शांत, पण जास्त वेळ घेणारा होता. दोन्ही रस्त्याचे फायदे त्याला लोकांनी सांगितले. शेवटी त्या माणसाने एक रस्ता निवडला जो त्याला योग्य वाटला, ज्याबद्दल त्याला धाडस होतं आणि त्याचं मन सांगत होतं. इतरांचं सांगणं सोडून त्याने तोच मार्ग निवडला जो त्याला खरा वाटला.
राज आश्चर्यचकित होऊन म्हणतो, पण मी कसं ठरवू की कोणता निर्णय घ्यावा? ऋषींच्या डोळ्यात एक मंद दृष्टिकोन होता. तुला याची पूर्णपणे समज येणार नाही. तू निर्णय फक्त ज्ञानाने, हृदयातील धैर्याने आणि अंतर्मनातील आत्मविश्वासानेच घेऊ शकतोस. आणि हे समजून की तू कोणताही निर्णय घेतलास तरी तो तुझाच असणार आहे. जग तुला काय योग्य आहे, काय अयोग्य आहे हे सांगेल, पण फक्त तुलाच कळेल की तुझ्यासाठी काय खरं आहे. निर्णय घ्यायचं स्वातंत्र्य हे तुझं आहे, कारण तुझ्या आतील भावना, विश्वास आणि तुझं हृदय हे सगळे दुसरे कोणीही जाणू शकत नाही. त्यानंतर राज घरी येतो आणि ऋषी निघून जातात. काही दिवस जातात. राज विचार करत असतो. तो कुटुंबासोबत वेळ घालवतो, त्याच्या शेताच्या कामावर लक्ष देतो आणि शहरातही जाऊन भविष्यातील संधींना पाहतो. एक संध्याकाळी तो परत ज्यावेळी घरी येतो त्यावेळी त्याला जाणवतं की निर्णय फक्त इतरांचा काय विचार आहे किंवा आर्थिकदृष्ट्या काय फायदेशीर आहे यावर आधारित नाही आहे, तर त्याला मनापासून काय योग्य वाटतं यावर आधारित आहे. कारण निर्णयाचं स्वातंत्र्य हे त्याचंच आहे. तो सकाळी उठतो. त्या दिवशी तो वडिलांना सांगतो की मी एक निर्णय घेतला आहे. त्याचा आवाज ठाम असतो. वडील हसतात आणि म्हणतात, मी तुझ्या निर्णयाचं पूर्ण समर्थन करीन, तो कुठलाही असो. राज हसत म्हणतो, मी इथेच राहीन. शेती कदाचित धन देत नाही, पण ते काहीतरी महत्त्वाचं देतं, एक उद्दिष्ट, एक नातं आणि शांतीचा अनुभव. आणि माझं हृदय आणि मन इथेच राहण्यासाठी सांगत आहे. वडील त्याच्या खांद्यावर हात ठेवतात आणि म्हणतात, तू योग्य निर्णय घेतलायस. या कथेतनं आपल्याला काय शिकायला मिळतं? पहिली शिकवण, जीवनातील निर्णय आपल्याला बाह्य प्रेरणा आणि इतर लोकांच्या अपेक्षांवर आधारित घेणं कसं चुकीचं असतं. खरे निर्णय तेच असतात जे आपल्या आत्म्याला, हृदयाला आणि अंतर्मनाला योग्य वाटतात. जगातील सर्वोत्तम सल्ला तुम्हाला काही अंतरापर्यंत घेऊन जाऊ शकतो, पण खरी ताकद ती आहे की तुम्हाला तुमचं मार्ग निवडण्याचं स्वातंत्र्य आहे. इतरांच्या आवाजाने तुमच्या आतल्या आवाजाला दबू देऊ नका. कृष्णाने अर्जुनाला संपूर्ण ज्ञान दिलं, पण अखेर निर्णय घेतला अर्जुनाने स्वतःच्या हृदयावर आधारित. तोच निर्णय आपल्यालाही जीवनात घ्यावा लागतो, आत्म्याच्या आवाजावर, मनाच्या धाडसावर आणि हृदयाच्या इच्छेवर आधारित. तो निर्णय जरी कठीण असला तरी त्याची जबाबदारी फक्त आपलीच असते. ही कथा जर आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. काय माहिती अजून कोणीतरी थांबलं असेल बेस्ट सल्ल्यासाठी. रामकृष्ण हरी.